नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आदेश बांदेकर यांच्या पत्नी सौ सुचित्रा बांदेकर यांच्या स्वामी सेवेतील स्वामींच्या चमत्कारांचा आलेला चित्तथरारक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये आज तुम्हाला मी सांगणार आहे. आजचा हा अनुभव शेवटपर्यंत नक्की ऐका. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांचा त्रिवार वंदन आणि सर्वांना कोटी कोटी प्रणाम. मी सुचित्रा बांदेकर, आपल्यापैकी सर्वच जण मला ओळखत असतील. तुम्ही सर्वांनीच स्वामींचे अनुभव ऐकले असतील आणि मी स्वतःही ऐकले आहेत. मात्र आज माझ्या आयुष्यातील ही आठवण आणि तो कधीच न विसरणारा प्रसंग, मात्र त्यावेळी स्वामींनी दिलेली साथ, दिव्य swamianubhav तुम्हाला सांगत आहे. अगदी बऱ्याच जणांना माहीत असेल, मागे काही वर्षांपूर्वी आदेश खूप आजारी होता. तेव्हा तेव्हाचा हा प्रसंग. त्याच्या आठ ते दहा दिवस आधी मोबाईलमध्ये आम्ही सहजच स्वामींचे अनुभव लागले होते आणि त्यावेळी मी स्वतः आदेशला म्हटलं, मोबाईलला काहीही दाखवतात ना, प्रसिद्धीसाठी काहीही करतात, असं काही असतं का? स्वामी असतील एक ठीक आहे, मात्र असे काही चमत्कार घडत असतील यावर अजिबातच विश्वास नाही. आम्ही देवांना मानायचो, पण अशा काही चमत्कारांवर आमचा कधीच विश्वास नव्हता. हे सत्य अनुभव पाहून अगदी खोटे आहेत असं आम्हाला वाटलं आणि त्यावेळेस आदेश देखील हेच म्हटला की सर्व लोक प्रसिद्धीसाठी करत असतात, असं काहीच नसतं, लोक काहीही दाखवतात, असं त्या दिवशी बोलणं झालं. आमच्या घरी स्वामींचा एक फोटो आहे जो खूपच जुना आहे, मात्र माझ्या सासूबाईंनी तो आणला होता आणि त्याची पूजा करायच्या. खरं तर त्या त्या गेल्यानंतर तो फोटो फक्त लावायचा म्हणून घरात होता. आम्ही कधीच त्यांची पूजा किंवा खूप असं काही केलं नाही. आम्ही देवांना मानायचो, पण खूप विश्वास किंवा खूप असे चमत्कार घडतात यावर आमचा कधीही विश्वास बसत नव्हता. त्या दिवशी आमचं बोलणं झालं आणि अगदी त्याच रात्री आदेशला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये महाराज आले होते आणि ते आदेशला विभूती लावत होते, पण त्या स्वप्नाचा अर्थ त्याला कळालाच नाही. खरं तर त्याने ते स्वप्न मलाही सांगितलं नाही. त्यापुढे पंधरा दिवस झाले. त्या दिवशी गुरुवार होता. मला मीटिंगसाठी सकाळीच बाहेर जायचं होतं. आमची एक सवय होती, घरातून नेहमी सकाळी बाहेर पडताना कोणाला तरी ज्यूस पिऊन कोणता तरी ज्यूस पिऊन मगच बाहेर पडायचं. कधी बीट, कधी गाजर, कधी दुधी, तर कधी काकडी ज्यूस, असा कोणता तरी एक ज्यूस पिऊन त्यानंतरच आमची पुढची कामं सुरू व्हायची. त्या दिवशी मी सकाळीच गेले होते. आदेशसाठी दुधाचा दुधीचा ज्यूस बनवला होता. अगदी फोनवर बोलण्याच्या नादात तो हा ज्यूस पिऊन गेला आणि त्यानंतर त्याला कळाले की त्याने पिलेला तो ज्यूस खूपच जास्त कडवट होता. ज्यूस पिल्यानंतर फक्त पाच मिनिटे झाली आणि अगदी त्याला कसं तरी होऊ लागलं. अर्ध्या तासांमध्ये त्याला उलट्या सुरू झाल्या. तरी त्याला वाटलं इतकं काही नसेल आणि मग तो आराम करत बसला. पण थोड्या वेळाने अगदी अजून त्याला त्रास होऊ लागला. पूर्ण शरीर हे काळं पिवळं व्हायला सुरू झाली आणि आता काहीतरी भयानक घडणार हे त्याला कळून कळून चुकलं. मग आमच्या ड्रायव्हरने मलाही कॉल केला. मी होती तशीच मीटिंगमधून निघाली. ड्रायव्हरला सांगितलं, तू तूही आदेशला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोच. खरं तर पाच मिनिटांवरती हॉस्पिटल आहे, अगदी आमच्या घरापासून पाच मिनिटांच्या अंतरावर. मात्र त्या दिवशी हॉस्पिटलला पोहोचायला पंचवीस मिनिटं लागली, कारण ट्रॅफिक जाम होती. हॉस्पिटलला मी आधीच पोहोचले होते आणि आदेश देखील पोहोचला अगदी बरोबर. डॉक्टर अशी चर्चा करत असतानाच त्या क्षणी त्याला रक्ताची उलटी झाली आणि प्रत्येक जण शांत झाला. अगदी कोणालाच कळेना काय झाले. डॉक्टर स्वतः घाबरले आणि मग इमर्जन्सीमध्ये ॲडमिट केले. पुढची अठ्ठेचाळीस तास महत्त्वाची आहेत असं सांगितलं. पॉयझन हे शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि आता काही वेळाने डॉक्टरांनी त्याची कंडिशन बघितली, अगदी झिरो गॅरंटी दिली. आता पुढे काय आम्हालाही कळत नाही. थोड्या वेळानेच डॉक्टर पुन्हा म्हणाले की वाचतील असं वाटत नाही, प्रयत्न सुरू आहेत, बघूयात. आणि त्या क्षणी माझ्या तोंडातून न कळत निघालं, डॉक्टर स्वामी आहेत ना, ते वाचवतील माझ्या आदेशला. ते म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी. मग आता नक्कीच स्वामी काहीतरी चमत्कार नक्की करतील. माझा कधीही विश्वास नव्हता, पण न कळत माझ्या तोंडातून ते वाक्य कसं निघालं हे मला देखील कळालं नाही. आणि तिथून पुढे माझा स्वामींचा धावा सुरू झाला. माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ एकच वाक्य होतं आणि त्यापुढे अठ्ठेचाळीस तासात आदेश शुद्धीवर आला. त्यापुढची त्यापुढचा प्रसंग भयानक होता, पण स्वामींनी त्याची ली स्वामींनी त्यांची लीला दाखवली. डॉक्टरही म्हणाले की खरंच साक्षात देवानेच यांना वाचवलं आहे. आणि त्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला. तो दिवसही गुरुवारचा होता. जसा मी मनात आणायचे स्वामी प्रत्येक गोष्ट तशीच करायचे. आणि मग स्वामी प्रचिती यायला खूप सुरुवात झाली. ज्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला त्या दिवशी आम्ही घरी गेलो. त्या दिवशी आदेशला पुन्हा एक स्वप्न पडलं आणि तसं स्वप्नामध्ये महाराज पुन्हा एकदा त्याला विभूती लावत होते. त्याचवेळी त्यांनी मला हे स्वप्न सांगितलं. मग गेले बरेच दिवस असंच स्वप्न पडत आहे, याचा अर्थ काय असेल हे त्यांनी मला विचारलं. कारण त्यावेळेस मी स्वामी जप करत होते, स्वामी सेवेत आले होते. मी घरातल्या फोटोला त्या दिवशी हार लावला होता. स्वामींना आयुष्यभर पूजायचे, स्वामींची प्रत्येक अशी सेवा करायची असं मी हॉस्पिटलमध्ये ठरवलं होतं. स्वामी पुढचे <clears throat> स्वामींमुळेच आदेश वाचला होता हे एक खरं होतं. आदेशने स्वप्न सांगितलं, मी स्वामींच्या फोटोजवळ अगदी हात जोडून उभे होते. ज्यावेळेस मी स्वामींच्या फोटोकडे नीट पाहिलं त्यावेळेस स्वामींच्या फोटोमधून चक्क विभूती बाहेर येत होती. त्या दिवशी तो चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. खरं तर आम्ही आम्हा सर्वांना खोटं ठरवत होतो, पण त्या क्षणी त्या दिवशी आम्हाला साक्षात महाराजांनी स्वामी प्रचिती दिली होती. स्वामी साक्षात असल्याचा तो पुरावा, तो चमत्कार बघून खरंच मी धन्य झाली. आणि त्याच वेळेस आदेशला ते विभूतीचं स्वप्न का पडत आहे हे कळून चुकले. ती विभूती आदेशने लावली आणि तिथून त्याची प्रकृती अधिकच सुधारू लागली. त्या चमत्कारानंतर आदेश आदेशवर आम्हा सर्वांवर स्वामींची कृपा खूप मोठ्या प्रमाणात झाली. मोठे मोठे प्रोजेक्ट भेटू लागले. अगदी कशातच आम्हाला हार आली नाही. पुढे सर्व चांगलं झालं आणि आम्ही जसे होतो त्यापेक्षाही आमची परिस्थिती खूप पुढे खूप मोठी होत गेली. बरीचशी स्वप्न आम्ही बघितली होती, अगदी ती काही दिवसातच पूर्ण झाली. कधी कधी असं वाटत होतं की त्यावेळेस आम्ही स्वामींवर अविश्वास दाखवला. स्वामींचे ते अनुभव ऐकून आम्ही स्वामींना खोटं ठरवलं आणि त्यामुळेच हा भयानक प्रसंग आपल्यासोबत घडला. पण त्यामुळे स्वामी साक्षात असल्याची जाणीव झाली. खरंच स्वामी लीला अ अवघडित आहे. स्वामी असतात, स्वामींचा अशी चमत्कार करतात. या प्रसंगानंतर आदेशला आणि मला अगदी कळून चुकलं. त्यामुळे मी आणि आदेश स्वामींचं करत असतो. अगदी सर्वच सेवा आमच्या सुरू असतात. गुरुवारी पंचपक्वान्नाचं नैवेद्य आमच्या कधीच चुकत नाही. जसा टाईम भेटेल किंवा जसाही आम्हाला वेळ असतो त्या प्रत्येक गुरुवारी आम्ही स्वामींच्या मठात जाऊन येतो. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ती मठातली आरती आमची कधीच चुकवत नाही. बाकी काही नाही जमलं तरीही आम्ही स्वामींची आरती कधीच चुकवत नाही. पण कितीही काम असेल तर ती बाजूला सारून आम्ही स्वामींच्या आरतीसाठी पोहोचतो. खरंच अशक्यही शक्य करतील स्वामी. काळ आला होता, वेळ आली नव्हती. मात्र स्वामींचे स्वामी आमचे पाठीराखे होते. ते त्या दिवशी आम्हाला खरंच कळून चुकलं होतं. मित्रांनो, खरंच अद्भुत अनुभव होता. ऐकून अगदी प्रत्येक क्षणाला अंगावरती शहारे येतात. तुम्हाला तुमच्या तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. नमस्कार.